श्री स्वामी समर्थ. Sarika's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बनवतोय आपण कुळीथाची जिलेबी, त्याला कोणी शेंगोळेही म्हणतात. तर हे कुळीथाचे पीठ आपण कुळीथ आपण दळून आणली होती गिरणीमधून, त्याचं हे एक छोटं पातेलंभर मी पीठ घेतलं आहे. त्यामध्ये लाल मिरची, लसूण, खोबरं आणि जिरे मी वाटून त्याची पेस्ट करून घेतली आहे आणि ती या पिठात ओतली आहे. चवीपुरतं मीठही घालायचं आहे त्यामध्ये आणि हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जास्त पातळी मळायचं नाही आहे, आपल्या पोळ्यांना मळतो तसं घट्ट पीठ मळायचं आहे. हळूहळू पाणी घालून थोडं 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 आपण हे मळून घ्यायचं आहे. बघू शकता हे खूप पौष्टिक असतात खायला. थंडीमध्ये तर हे आवर्जून अवश्य करतात, हे खूप छान असतात आणि टेस्टी पण असतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता कसं आपण पीठ मळून घेतलं हे खूप छान लागतात हे खायला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. सो आपलं पीठ मळून झालं आहे आणि मी थोडंसं तेल टाकून ते पीठ मऊ घेत मऊ करून घेते, कारण आपलं पीठ नीट भिजलं की आपल्याला छान छान त्याची जिलेबी वळता येते. म्हणून छान हाताने असं स्मॅश करून मळून घ्यायचं आहे आणि मऊ करून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसात आवर्जून गावी केला जाणारा हा पदार्थ आहे. हे पहा आपलं पीठ भिजलेलं आहे छान. असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे हातात, छोटा गोळा करून घ्यायचा आहे. मी आधीच थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलं आहे, कारण नंतर आपल्याला ते लागणार आहे, मी पुढे सांगतेच तुम्हाला ते. असं थोडं पीठ आपण पोळपाटावर घेऊन त्याचे असं जिलेबी वळून घ्यायची. चिटकत असेल हाताला तर तुम्ही थोडासा तेलाचा हात लावू शकता किंवा थोडंसं पिठाचाही हात लावू शकता. हे पहा, मध्ये तुटलं तरी काही हरकत नाही. असं आपण ही जिलेबी छान वळून घ्यायची. अशा प्रकारे सर्व पिठाची जिलेबी आपण अशीच वळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, मी पुन्हा एकदा करून दाखवते. या प्रकारे आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि या हाताच्या सहाय्याने पोळपाटावर आपल्याला त्याचं छान जिलेबी वळून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. इथे पहा माझ्या सासूबाईसुद्धा मला जिलेबी वळू लागतायत. मी दोघेही मिळून करतोय, बघू शकता तुम्ही. सो आपली पूर्ण जिलेबी वळून झालेली आहे.
या प्रकारे आपण पातेल्यामध्ये तेल घेऊ, थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ते गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे, मोहरी, थोडीशी हळद, थोडं हिंग अशी फोडणी द्यायची आणि आता कोथिंबीरही त्यामध्ये टाकून घ्यायची. कोथिंबीरीचा खूप छान स्वाद लागतो जिलेबीसाठी, कोथिंबीर पाहिजेच. आपण पीठ मळतानाही थोडंसं टाकू शकतो पिठामध्ये. आणि मी दोन जग पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. पाणी शिजण्यासाठी लागतं भरपूर, म्हणून पाणी आधीच जास्त टाकायचं आहे. जिलेबी जशी असेल त्या ह्याच्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. झाकण ठेवून मी त्याला उकळवून घेतलं आहे. आता उकळी आल्यावर आपण वळलेली जिलेबी त्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण सर्व जिलेबी त्यामध्ये टाकून घेतली आहे आणि ती कच्ची असल्यामुळे आपल्याला त्याला पूर्ण चमच्याने न हलवता चमच्याच्या मागील दांड्याने ते हल हे करायचे, मिक्स करायचे. आपलं पहा तुम्ही जिलेबीला आता पूर्ण उकळी आल्यावर कसा फेस येतो. ही फेस उतू जातो, त्यामुळे याच्याकडं <laughs> दुर्लक्ष करून चालत नाही. थोडा वेळ तिथेच तुम्ही उभं राहून त्याला लक्ष द्यायचं आहे की ते उतू जाऊ नये. सो आपली जिलेबी आता छान उकळते, शिजते आहे. तिला मऊ शिजली की खूप छान लागते. अजून नाही शिजली आहे म्हणून अजून थोडा वेळ मी ठेवली आहे. आता आपण जे राहिलेलं पीठ मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी बाजूला ठेवलं आहे, ते पीठ पहा आपण त्याचं आता छान बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला त्या जिलेबीच्या रश्श्याला आपण ते पीठ छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, पूर्ण मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने, जराही गाठी ठेवायच्या नाही आहेत. आणि ते पाणी आपण त्यामध्ये ओतून द्यायचे, त्यामुळे आपला रस्सा छान असा दाटसर होतो आणि टेस्टही खूप छान लागते. मी वरूनही अशी कोथिंबीर टाकली आहे. जिलेबीला भरपूर कोथिंबीर पाहिजे असते. तुम्ही पाहू शकता आपली जिलेबी रेडी आहे. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.